खिडकीतून.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल V D creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओला लागणारे जे काही ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारच्या तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देत असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीट मार्क, दुसरी शेक इफेक्ट आणि तिसरी एच डी आर प्रीसेट मिळून जाईल. या तिन्ही प्रीसेट तुम्हाला आपल्या जे काही alight motion आहे त्यामध्ये तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर जे काही तीन प्रीसेट आपण इम्पोर्ट केल्यात ते सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला प्रोजेक्ट या ऑप्शनमध्ये मिळून जातील. त्यामधून सर्वात प्रथम तुम्हाला जो काही बीट मार्क जे काही प्रीसेट आहे आपला आजचा तो ओपन करून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला काहीसे प्रोजेक्ट बी ग्रुप आणि काही लेअर दिलेले आहेत, हे सर्व तुम्हाला चेक करून घ्यायचे. चेक करून घेतल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे. स्टार्टिंग पॉईंटला ग्रुप वन नावानं जो काही एक ग्रुप आहे त्यावर जायचे आणि तुम्हाला एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुपवरती गेल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे आणि जे काय आता आपल्या आजच्या व्हिडिओला लागणारी मटेरियलची जी फाईल आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून तो फोल्डर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यामधून तुम्हाला एक इमेज ॲड करायचं आहे. या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे खालच्या बाजूस खेचून घ्यायचे आणि या इमेजची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला दहा पॉईंट पंचवीस सेकंद आहे तिथपर्यंत वाढून घ्यायचे आहे. आणि या इमेजला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन थोडंसं मोठ्या साईजमध्ये करून घ्यायचं आणि याला तुम्हाला असं म्हणजे खालच्या बाजूस तुम्हाला ॲड करून घ्यायचे. ही इमेज तुम्हाला परफेक्टली या स्पेसमध्ये अशा प्रकारे ॲड करायची आहे आणि ॲड करून तुम्हाला साईडला टॅप करून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर फर्स्ट जो ग्रुप आहे आपला तो एडिट होऊन जाईल. त्यानंतर सेकंड ग्रुपवर जायचे आणि एडिट ग्रुपवरती जायचे.
त्यामधून प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे आणि मीडियामध्ये गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला दुसरा एक इमेज ॲड करायचा आहे. या इमेजला तुम्हाला खालच्या बाजूस अशा प्रकारे घ्यायचे आणि या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे शेवटपर्यंत म्हणजे दहा पॉईंट सव्वीस सेकंदापर्यंत ॲड करायचे आणि ॲड केल्यानंतर या इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, ॲड इफेक्टवर जायचे आणि तुम्हाला मिरर नावाचा जो इफेक्ट मिळेल तो तुम्हाला ॲड करायचा आहे आणि याला तुम्हाला थोडंसं मोठ्या साईजमध्ये ॲड करून खालच्या बाजूस तुम्हाला अशा प्रकारे सेट करून तुम्हाला परफेक्टली हा इमेज सेट करून घ्यायचा आहे. परफेक्टली इमेज सेट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचे. तर मित्रांनो हा इमेज इथे सेट होत नाही, इथून आपल्याला हा दुसरा इमेज चेंज करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हा इथे इमेज चेंज करून घेऊ. त्यानंतर या इमेजवर जायचे आणि तुम्हाला या, या इमेजला तुम्हाला वरच्या बाजूस अशा प्रकारे परफेक्टली सेट करून घ्यायचे. स्पेसमध्ये परफेक्टली सेट झाल्यानंतर तुम्हाला बॅक यायचे. दोन नंबरचा जो काय आपला ग्रुप आहे तो एडिट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला म्हणजे तीन नंबरच्या ग्रुपवरती यायचे. तीन नंबरच्या ग्रुपवर आल्यानंतर एडिट ग्रुपवरती यायचे आणि स्टार्टिंग पॉईंटला येऊन प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे आणि मीडियामधून तुम्हाला दुसरा एक इमेज ॲड करायचा आहे. तर आपण अशा प्रकारे हा इमेज ॲड करून घेऊन या इमेजला तुम्हाला या स्पेसच्या खालच्या बाजूस ॲड करायचे आणि याची दहा पॉईंट पंचवीस सेकंदापर्यंत लेंथ वाढून घ्यायचे आणि इथून या ग्रुपमधून बॅक यायचे. जो आपला तीन नंबरचा ग्रुप आहे तो एडिट होऊन जाईल. यामध्ये तुम्हाला हा इमेज इकडे गेलेला दिसत आहे, त्यामुळे तुम्हाला याला अशा प्रकारे थोडीशी याची साईज वाढून तुम्हाला अशा प्रकारे या बाजूला सेट करायचे. या बाजूला सेट केल्यानंतर बॅक येऊन जायचे. त्यानंतर तुम्हाला जो काही चार नंबरचा ग्रुप आहे त्यावर जायचे, एडिट ग्रुप करायचे. त्यानंतर स्टार्टिंग पॉईंटला यायचे आणि प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे आणि मीडियामध्ये गेल्यानंतर यामधून तुम्हाला दुसरा एक इमेज ॲड करायचा आहे. इमेजला तुम्हाला खालच्या बाजूस सेट करायचे. त्यानंतर या इमेजला स्पेसमध्ये परफेक्टली तुम्हाला अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आणि परफेक्टली सेट केल्यानंतर या इमेजवर जाऊन इफेक्टवर जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचे. मिरर नावाचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि याला तुम्हाला थोडंसं साईज वाढून तुम्हाला या बाजूला घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला अशा प्रकारे ह्या बाजूला घेतल्यानंतर याची लेंथ तुम्हाला दहा पॉईंट पंचवीस सेकंदापर्यंत ॲड करून या ग्रुपमधून बॅक यायचे. जे काही आपले चार ग्रुप आहेत फर्स्टचे आपले एडिट झालेले आहेत. त्यानंतर तुम्हाला मध्य ठिकाणी म्हणजे अशा प्रकारे दहा पॉईंट सव्वीस सेकंदापाशी यायचे. तुम्हाला खालच्या बाजूस एक ग्रुप नावाने वन नावाने एक ग्रुप मिळून जाईल, त्यावर जायचे, एडिट ग्रुपवर जायचे. त्यामध्ये तुम्हाला तीन ग्रुप मिळतील. फर्स्ट ग्रुपवर जायचे, एडिट ग्रुपवर जाऊन प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे, एक इमेज ॲड करून घ्यायचे. या इमेजला तुम्हाला खालच्या बाजूस सेट करायचे आणि याची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत म्हणजे तीन पॉईंट पंधरा सेकंदापर्यंत ॲड करून याला मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन याची साईज तुम्हाला अशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे. आता साईज वाढवून घेतल्यानंतर तुम्हाला याला तुम्हाला काहीसं अशा प्रकारे खालच्या बाजूस या स्पेसमध्ये परफेक्टली सेट करायचे त्यानंतर या इमेजवर जायचे, या ऑप्शनवर जाऊन इथून ही लेअर कॉपी करायची आहे. कॉपी करून बॅक यायचे, दोन नंबरच्या ग्रुपवर जायचे. त्यानंतर एडिट ग्रुपवर जाऊन स्टार्टिंग पॉईंटला येऊन तुम्हाला हाच जे काही इमेज आहे तो तुम्हाला इथे पेस्ट करून तुम्हाला याला खालच्या बाजूस घ्यायचं अशा प्रकारे. त्यानंतर बॅक यायचे, तीन नंबरचे ग्रुपवर जायचे, एडिट ग्रुप करायचे. स्टार्टिंग पॉईंटला येऊन हाच लेअर इथे पेस्ट करून घ्यायचे आणि या इमेजला तुम्हाला खालच्या बाजूस सेट करायचे आणि बॅक यायचे. बॅक आल्यानंतर पुन्हा या ग्रुपमधून बॅक यायचे. त्यावेळेस आपण सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटला येऊन जाऊ. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काहीसं म्हणजे अशा प्रकारे तेरा पॉईंट झिरो सहा सेकंदापासून यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे, एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. या इमेजची जी काय लेंथ आहे ती पंधरा पॉईंट एकवीस सेकंदापर्यंत ठेवायची आहे. त्यानंतर मीडियामधून दुसरा एक इमेज घ्यायचा आहे, याची पण लेंथ तुम्हाला काहीशी म्हणजे सतरा पॉईंट एकोणतीस सेकंदापर्यंत ठेवायची आहे आणि प्लस आयकॉनवर टच करून दुसरा एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. आणि हा इमेज तुम्ही ॲड केल्यानंतर तुम्हाला याला तीन डॉटवर टच करून फिल कॉम्बिनेशन एरिया करायचे आणि याची साईज तुम्हाला काहीशी शेवटपर्यंत ॲड करायची आहे. आता शेवटपर्यंत तुम्ही लेंथ ॲड करून घेतल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला काहीसं म्हणजे अशा प्रकारे दहा पॉईंट पंचवीस सेकंदापाशी यायचे आणि प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे आणि मीडियामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ ॲड करायचा आहे आणि या व्हिडिओची जी काही लेंथ आहे ती तेरा पॉईंट झिरो सहा सेकंदापासून कट करून याचा साऊंड तुम्हाला म्यूट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा व्हिडिओवर जाऊन ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईट इनमध्ये जाऊन हा व्हिडिओ स्क्रीन करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचं आहे. या प्रोजेक्टमधून बॅक आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जो काय एच डी आर आपला जे काही प्रिसेट आहे तो ओपन करायचा आहे. यामध्ये ग्रुप फ्लॅश नावाने एक ग्रुप मिळेल, तो ग्रुप तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे आणि ग्रुप कॉपी केल्यानंतर तुम्हाला पुन्हा आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन काहीसं म्हणजे तुम्हाला समोरच्या बाजूस येऊन जायचं आहे आणि त समोरच्या बाजूस येऊन अकरा पॉईंट तेरा सेकंदापासून येऊन हा ग्रुप इथे तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा आहे. हा ग्रुप इथे तुम्ही पेस्ट केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामधून तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी ॲड करायचं आहे, साईडला टॅप करायचे, पुन्हा प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे, लोगो पी एन जी तुम्हाला ॲड करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म याची साईज तुम्हाला कमी करायची आहे आणि पहिल्या आयकॉनवर टच करून तुम्हाला याला वरच्या बाजूस सेट करायचे आणि याची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे. आता मित्रांनो शेवटपर्यंत वाढवल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला खालच्या बाजूस यायचे आहे. जेवढे काही आपले जे काही लेअर आहेत ते आपण हाईड करून दिलेले आहेत, जे काही लिरिक्स आहेत ते तुम्हाला सर्वात प्रथम अनहाईड करून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे अनहाईड करून घ्यायचे आहेत. पुन्हा वरच्या बाजूस येऊन जायचे, एक आड एक आड इमेज करून आपण अशा प्रकारे जे काही लेअर आहेत ते आपण हाईड करून दिले आहेत. जे काही लिरिक्स आहेत ते आपले जे हाईड आहेत ते अनहाईड होऊन जातील. अनहाईड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचे, आपला सेक प्रीसेट आहे तो ओपन करायचा आहे. फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचं आहे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजे दहा पॉईंट पंचवीस सेकंदापाशी जो काही आपला ग्रुप वन नावानं जो काही ग्रुप आहे त्यावर जाऊन त्या ग्रुपला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, पुन्हा सेक प्रिसेटमध्ये यायचे, दोन नंबरच्या इमेजवरचा तुम्हाला इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजे अशा प्रकारे काहीसं तेरा पॉईंट सव्वीस सेकंदापाशी येऊन फर्स्ट इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस येऊन दोन नंबरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तीन नंबरच्या इमेजवर येऊन तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर तुम्हाला जो काही शेवटचा जो इमेज आहे तो तुम्हाला अशा प्रकारे साईडला टॅप करून जे काही खाली आपले लिरिक्स आहेत त्या लिरिक्सच्या खालच्या बाजूस तुम्हाला सेट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजे दोन नंबरचा जो इमेज आहे शेवटून तो तुम्हाला अशा प्रकारे काही अशा प्रकारे साईडला टॅप करून तुम्हाला खालच्या बाजूस घ्यायचा आहे. जे आपला लिरिक्स आहे त्या लिरिक्सच्या खालच्या बाजूस सेट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जो काय तीन नंबरचा शेवटून जो इमेज आहे तो तुम्हाला अशा प्रकारे साईडला टॅप करायचा आहे. जे खाली आपले लिरिक्स आहेत त्या लिरिक्सच्या खालच्या बाजूस तुम्हाला हा इमेज सेट करायचा आहे. तर अशा प्रकारे हा इमेज इथे तुम्ही सेट केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचं आहे. आपला H D R preset open करायचे आहे. फर्स्ट ही जी काही लेअर दिली आहे ती लेअर तुम्हाला इथून कॉपी करायची आहे. लेअर कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन ती लेअर तुम्हाला इथे पेस्ट करायची आहे आणि ह्या लेअरची जी काही लेंथ असेल ती तुम्हाला शेवटपर्यंत ठेवायची आहे आणि शेवटपर्यंत वाढून तुम्हाला जे काही आपला बॉर्डर पिन जे आहे तो वरच्या बाजूस सेट करायचा आहे आणि वरच्या बाजूस सेट केल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो आपल्याला आजचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरच्या बाजूस शेअर हे ऑप्शन मिळेल, त्यावर आयकॉनवर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव मिळेल, त्यावर टच करून तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे तुमच्या गॅलरीमध्ये. मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.